सन एकोणीसशे त्र्याण्णव पासून मेळघाटात कुपोषण, मातामृत्यू, बालमृत्यूकरिता शासन प्रशासन स्तरावर कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहे. तरी पण मात्र मेळघाटात बालमृत्यू, मातामृत्यू प्रमाणात घट झाल्याचे दिसून आले नाही. केवळ कागदोपत्रीच खर्च करून हलगर्जी करणाऱ्या प्रशासनाचे पुन्हा एकदा धारणीत एका आठ महिन्याच्या एएनसी माता मृत्यू झाल्यानंतर पितळ उघड झाले आहे. प्राप्त माहितीनुसार सरिता बांबू जांभेकर, वय वीस वर्ष, राहणार पाटिया ही आठ महिन्याची एएनसी माता होती. सतत ताप येत असल्यामुळे आणि अशक्तपणा भासल्यामुळे सरिताला एक सप्टेंबर रोजी धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या दरम्यान सरिताची डेंग्यू व मलेरियाची रिपोर्ट निगेटिव्ह आली होती. तरी पण मात्र तिचे प्लेटलेट्स आल्यामुळे तिला तात्काळ अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र गंभीर बाब अशी की सरिताला रेफर करण्याकरिता धारणी उपजिल्हा रुग्णालयात तब्बल तीन तास रुग्णवाहिकेची वाट बघावी लागली. तदनंतर शुक्रवारी उशिरा सरिताला कसेबसे अमरावती डफरीनमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यानंतर परिस्थिती जास्त खालावल्याने नंतर तिला इरविनमध्ये हलवून तेथून जी एम सी नागपूर संदर्भित करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने काल रात्री एक वाजताच्या सुमारास सरिता जांभेकर हिची जीवनज्योत मालावली. सरिता जांभेकर या माता मृत्यूनंतर पुन्हा एकदा मेळघाटच्या आरोग्य प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आला असून शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा निधी व्यर्थच खर्च केला जात आहे असे म्हटल्यास हरकत नाही. मेळघाटातील धारणी तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयापासून तर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रापर्यंत शासन स्तरावर सर्व सोयी सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. तसेच गरोदर माता आणि कुपोषित बालकांकरिता अनेक योजना राबवून त्यांना कुपोषण, मातामृत्यू व बालमृत्यूच्या श्रेणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला जात आहे. तरी पण मात्र मेळघाटात कुपोषण, मातामृत्यू, बालमृत्यू जसेच्या तसे दिसून येत आहे, जी एक अत्यंत गंभीर बाब आहे. याबाबत विचार विनिमय शासन प्रशासन स्तरावर होणे अत्यंत गरजेचे आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.